Jyoti Mete यां या ज्या आहेत त्या शरद पवारांच्या त्यांनी भेट घेतली होती. देवेंद्र फडणवीसांची सुद्धा जी आहे ती भेट घेतली होती. Jyoti Mete या शिवसंग्रामचे अध्यक्ष स्वर्गीय Vinayak Mete यांच्या पत्नी आहेत. सध्या त्या शासकीय सेवेत कार्यरत आहेत आणि बीडमधून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी जे आहेत त्या Jyoti Mete इच्छुक होता. त्यांनी दोन वेळा जी आहे ती शरद पवारांची भेट सुद्धा घेतली होती. त्यामुळे एकंदरीतच मराठा आरक्षणाचं जे वादळ जे गेल्या अनेक दिवस जे ते महाराष्ट्राच्या राजकारणात घोंगावत होतं त्या बाबतीत जे आहे त्याचाच आधार घेऊन कुठेतरी Pankaja Munde यांच्या विरोधात मराठा उमेदवार देण्याचा प्रयत्न जो होता तो शरद पवारांकडून केला जाणार अशी चर्चा जी होती ती राज्याच्या राजकारणात रंगली होती. परंतु ऐनवेळीच Bajrang Sonwane यांना पक्षात प्रवेश देत शरद पवारांनी जो आहे तो Bajrang Sonwane यांना जी आहे ती बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे Jyoti Mete यांचा पत्ता जो आहे तो शरद पवारांकडून कट करण्यात आलेला आहे. दरम्यान आता Jyoti Mete यांनी शिवसंग्रामचे जे नेते आणि पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत जे आहे त्या गाठीभेटी जिल्हाभरात सुरू केलेल्या आहेत. आज या संदर्भात जे आहे ते Jyoti Mete या यांच्याशी यांनी जेव्हा माध्यमांशी संप माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी बीड लोकसभा लढण्यावरती जी आहे ती ठाम आहे. शिवसंग्रामचे कार्यकर्ते आणि यांच्या सोबत जे आहे ते मी चर्चा करून माझा जो काही निर्णय असेल यावरती सविस्तर लवकरच बोलेल असं जे आहे ते Jyoti Mete यांनी सांगितलं. दरम्यान पत्रकारांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट नाकारल्यानंतर तुम्ही लढण्यावरती ठाम आहेत का, त्यावेळेस सुद्धा त्यांनी असं सांगितलं की मी बीडची लोकसभा जी निवडणूक आहे ती लढण्यावरती ठाम आहे. नक्की Jyoti Mete बीड लोकसभेसंदर्भात काय म्हणालेत आणि काय वक्तव्य केलेत आपण पाहूया.
बीड लोकसभेच्या अनुषंगाने शिवसंग्रामचे राज्यभरातील पदाधिकारी तसंच सगळे कार्यकर्ते आणि स्थानिक यांच्याशी चर्चा करून आगामी काळामधील आमची भूमिका लवकरच जाहीर करण्यात येईल.
तुम्ही वंचितकडून किंवा अपक्ष लढणार असंही बोललं जात आहे.
मी या बाबीचा पुन्हा पुनरुच्चार करते की ही सगळी जी भूमिका आहे ती चर्चा अंतीच ठरविली जाईल.
पण राष्ट्रवादी काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिलं नाही, त्याबद्दल काही नाराजी आहे का तुमची?
योग्य वेळी बोलेन याविषयी देखील.
पण पवार साहेबांची तुम्ही भेटसुद्धा घेतलेली आहे. काय नेमकं बैठकीत झालं, का नाकारला असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, याच्या बाबतीमध्ये मी अंदाज वर्तवण्यापेक्षा ती पक्षाने भूमिका स्पष्ट करणे अधिक योग्य राहतं.
पण तुमची मानसिकता निवडणूक लढवण्याची आहे,
होय,
मग कुठून लढणार हे कार्यकर्त्यांचा संपर्क करा,
मगाशीच मी आपल्याला सांगितलं की ही सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही ठरवणार आहोत.
पण निवडणूक लढवणार नक्की.
होय,
आपली चर्चा झाली होती, त्या चर्चेमध्ये काय?
चल.
प्लीज प्लीज आता नाही.
तर आपण बघितलं Jyoti Mete या बीड लोकसभा निवडणूक लढण्यावरती ठाम आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि सर्व शिवसंग्रामचे नेते आणि जे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून मी माझा लवकरच निर्णय जाहीर करेल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे जर Jyoti Mete ह्या लोकसभा निवडणूक यांनी वंचित किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या जे मराठा उमेदवार जे आहेत ते उभे राहणार आहेत त्यांच्यातर्फे जर निवडणूक लढवली तर बीडची लोकसभेची निवडणूक ही तिरंगी होऊ शकते. Pankaja Munde, Bajrang Sonwane आणि ज्योती मेटे Jyoti Mete या तिघांमध्ये जो आहे हा बीड लोकसभेचा सामना जो आहे तो रंगू शकतो अशी शक्यता जी आहे ती आता वर्तवण्यात येत आहे.